नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांसोबत डेली बोलले जाणारे english सेंटेन्सेस बघणार आहोत. हे सेंटेन्सेस अगदी दोन दोन तीन तीन शब्दांचे आहेत आणि हे सेंटेन्सेस दोन ते चार वर्षापर्यंतच्या मुलांसाठी बेसिक english शिकण्यासाठी खूपच फायदेशीर ठरतील. आणि असेच युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे मला मोटिवेशन मिळते जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वेकअप म्हणजे जागा हो. गेटअप म्हणजे उठ. गुड मॉर्निंग बेबी, शुभ प्रभात बाळा. Did you sleep well? तुझी व्य-, झोप व्यवस्थित झाली का? Brush your teeth, दात घास. Drink some water, थोडं पाणी पी. Take a bath, आंघोळ करून घे. Get ready, तयार हो. Oil your hairs, केसांना तेल लाव. Comb your hairs, तुझे केस विंचर. वेल डन, शाब्बास बाळा किंवा खूप छान बाळा. Wear your school's uniform, तुझा शाळेचा गणवेश घाल. Come for breakfast, नाश्ता करायला ये. Look here, इकडे बघ. Keep smile, जरा हस. Wear your shoes, तुझे बूट घाल. Hug me, मला मिठी मार. Let's go to the school, चल आता शाळेत जा. Don't fight, मस्ती करू नको. Don't run, पळू नकोस. Walk slowly, हळू चाल. Good afternoon baby, शुभ दुपार बाळा. Give me your school bag, तुझी बॅग मला दे. What did you learn today? आज काय शिकली किंवा आज काय शिकला? Take this किंवा इट, हे घे.
Come for lunch. जेवायला ये. दुपारचं जेव्हा जेवण आपण देऊ तेव्हा म्हणायचं come for lunch. Come here. इकडे ये. Look at me. माझ्याकडे बघ. Look up. वर बघ. Show me your study. मला तुझा अभ्यास दाखव. What is this? हे काय आहे? Who said? कोण म्हणालं? Tell me. मला सांग. Listen to me. माझं ऐक. Read it. हे वाच. Repeat it. पुन्हा म्हण किंवा परत म्हण. Do it fast. हे लवकर कर. Give me this one. मला हे दे. Let's do your homework. चल आता गृहपाठ कर. Don't move. हलू नको. Read carefully. काळजीपूर्वक वाच. Write carefully. काळजीपूर्वक लिही. Let's write a capital letters. चल आता मोठी लिपी लिहून दाखव. Show me. मला दाखव. Let's draw a picture. चल आता एखादी चित्र काढ. Let's dance. नाचून दाखव. Come to me. माझ्याजवळ ये. Is everything okay? सगळं काही ठीक आहे ना? Don't cry. रडू नकोस. Play here. इथे खेळ. Play there. तिथे खेळ. You will fall down. तू खाली पडशील. Don't hurry. घाई करू नकोस.
Throw it away. हे फेकून दे. Come back. वापस ये. Stop there. तिथेच थांब. Throw the ball. चेंडू फेक किंवा हा चेंडू फेक. Don't jump. उड्या मारू नकोस. Kick the ball. चेंडूला पायाने मार. Let's play. आता खेळ. Look down. खाली बघ. Catch the ball. चेंडू पकड. Don't shout. ओरडू नकोस. Shut up your mouth. तुझे तोंड बंद कर, म्हणजेच बडबड करू नको. Don't go out. बाहेर जाऊ नकोस. Tell me what's happened. काय झालं मला सांग. Play carefully. काळजीपूर्वक खेळ किंवा सावकाश खेळ. Good evening baby. शुभ संध्याकाळ बाळा. Pray to God. देवाला प्रार्थना कर. Speak slowly. हळू बोल. Have you finish your homework? तुझा गृहपाठ झाला का? Go and study. जा आणि अभ्यास कर. Come for dinner. जेवायला ये, म्हणजेच रात्रीचं जेवण. Eat it. हे खा. Sing a song. एखादी गाणं म्हण. Speak loudly. मोठ्याने बोल किंवा जोरात बोल. Did you have fun? तू मजा केली की नाही? How are you feeling today? आज तुला कसं वाटतंय?
Go to bed earlier. लवकर झोपी जा. Sleep well. छान झोपी जा. Don't fear. घाबरू नकोस. Get up early in the morning म्हणजेच सकाळी लवकर उठ. गुड बॉय किंवा गुड गर्ल म्हणजे चांगलं बाळ किंवा शहाणं बाळ. गुड नाईट, शुभरात्री. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांसोबत डेली बोलले जाणारे सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे सेंटेन्सेस हे बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.